फक्त मराठी, फक्त मराठी.
श्रीधरा, आज जे केलंस ते अगदी योग्य केलंस. अरे खरं तर हे आधीच करायला पाहिजे होतंस. बैल गेला आणि झोपा केला असं करून काही उपयोग नसतो. अरे मुलं वाया गेल्यानंतर त्यांना बोलून काही उपयोग नाही रे, त्यांना वेळेतच सावरायचं असतं. ठीक आहे, अजून वेळ गेलेली नाही, असाच प्रयत्न करत राहा.
बाबा, आज तुम्ही चक्क दादावर हात उगारला.
अगं मग मी तरी काय करू? आज तर त्यांना अगदी हद्दच केली. मग माझ्याही सहनशक्तीचा अंत झाला. मी तरी किती काळ सहन करायचं? हे बघ, तूच सांग, आतापर्यंत आपण किती वेळा त्याला सुधारण्याची संधी दिली, पण त्याला सुधारायचंच नाहीये. अगं हे सगळं करण्यात मलाही काय आनंद झाला नाहीये. त्याला मी चपराक दिली, पण वेदना मात्र माझ्याच काळजाला झाल्या. बाप म्हणून मी कुठे कमी पडलो का ग?
असं काही नाहीये बाबा, कमतरता तुमच्या देण्यात नाही, ती कुठे असलीच तर ती त्याच्या घेण्यात आहे. तुम्ही आम्हाला जे आदर्श संस्कार दिले त्याच पुंजीवर तर आम्हाला आमच्या पुढच्या आयुष्याचा प्रवास करायचा आहे. तुम्ही तुमच्याच मुलांचा नाही, इतरांच्या मुलाचाही विचार करताय. समाजातील गरजू मुलांसाठी तुम्ही किती करता, त्यांना शिक्षण देण्याचं व्रत तुम्ही अंगीकारलंय. बाबा, मला, आईला तुमचा खूप अभिमान वाटतो.
हम्म म्हणूनच आपलं गुरुकुल आपण स्वतःच्या मालकीच्या जागेवर बांधलंय. त्यामागे माझं निश्चित असं एक उद्दिष्ट आहे, गरीब मुलांना साक्षर करायचं. त्या मुलांना शिकवतो याचं खूप समाधान वाटतं मला.
हो बाबा, तुम्ही इतक्या मनोभावे करताय हे तर होणारच ना. आणि मुलं, त्यांच्या डोळ्यात तुमच्याविषयी किती आपुलकी, आदर, प्रेम आहे.
अगं मी जे करतोय ना त्याच्या अनेक पटींनी परत मिळतंय मला. त्यांची ही भावनाच माझ्यासाठी लाख मोलाची आहे. मी खूप मुलांना शिकवणार आणि नुसतंच शिकवणार नाही, तर त्यांना एक सुसंस्कृत, सद्वर्तनी आणि चांगला माणूस बनवण्याकडेच माझा कटाक्ष असणार आहे. म्हणजे माझा एकही विद्यार्थी तुषारसारखा कधीही वाम मार्गाला लागणार नाही. गुरुकुल हेच माझं स्वप्न आहे आता.
आणि तुमचं स्वप्न नक्की साकार होईल.
हा, हे गुरुकुल गुरुकुल म्हणतात ते हेच का?
हो सावकार, हेच ते.
ही जागा तर मोक्याच ठिकाणी आहे.
पण ती जागा आपण नुसतं बघायची
का बरं? मला हस्तगत करायची ती. ही जागेवर पेढी उभा करायची मला. या जागेवर पेढी म्हणजे फायदाच फायदा आहे.
शक्य आहे, पण मला जरा कठीणच वाटतं. अहो ही जागा त्या श्रीधर कुलकर्णीच्या मालकीची आहे. तो हे गुरुकुल चालवतो.
मग काय झालं? जागा कोणाची का असे ना, ती जागा माझ्या मालकीची व्हायला पाहिजे बस.
बाबा, बोलता बोलता गुरुकुलाजवळ कधी आलो कळलंच नाही.
हो, विषय आवडीचा असला ना की पायाखालची वाट पटकन संपल्यासारखी वाटते, नाही?
ते पहा, ते पहा, श्रीधर पंत आलेत.
नमस्कार श्रीधरराव.
तू थांब, मी आलोच त्यांच्याशी बोलून. नमस्कार सावकार, आज आपण इकडे कुणीकडे?
अहो सावकार आहे मी. जिथं आम्हाला नफा दिसतो तिथं बरोबर पोचतो. मला सांगा, ही जागा तुमचीच ना?
पण आपण असं का विचारताय?
आम्ही बोललो ना नफा तिथं आम्ही स्पष्टच सांगतो, ही जागा मला विकत घ्यायची आहे. तुम्ही फक्त किंमत बोला, पाहिजे तेवढी रक्कम द्यायला तयार आहे मी या जागेची.
अहो पण माझ्यासाठी ही फक्त एक जागा नाही आहे. इथे माझं गुरुकुल आहे, माझं स्वप्न आहे आणि आपलं स्वप्न कोणी विकत नसतो.
तुमची काय इच्छा असेल ते सांगा.
हे बघा, माझी फक्त एकच इच्छा आहे, हे गुरुकुल मी याच जागेत चालवावं, बस.
पण एक लक्षात ठेवा, सावकार आहे मी. जमीन कशी मिळवायची एक नाही दहा उपाय शोधीन मी. चला रे.
काही नाही बेटा, काही काळजी करू नकोस. अगं Swami आपल्या पाठीशी आहेत, सगळं काही ठीक होईल. चल.
अगं किती काम करणार आहेस तू? गुरुकुलातून आली आहेस ना तर दमलीच नाहीस का? ठेव, नको एवढं काम करू.
राहू दे ग आई, तू एकटी काय काय करणार आहेस?
माझी मुलगी गुणी आणि समजूतदार आहे. तसाच माझा मुलगा तुषार असता तर.
जाऊ दे ग आई.
जाऊ दे कसं ग. आणि मला एक सांग, तुझ्या बांगड्या कुठे गेल्यात?
आई, दाताला तिथे तुरुंगात राहू देणं बरं नव्हतं.
अगं असं करून एक एक दागिने सगळे संपून जातील. अगं यांनी मुश्किलीने तुझ्या लग्नासाठी बनवलेत.
तेच जर असं मोडायला लागलेस तर कसं व्हायचं? पुन्हा असं करू नकोस हा.
आई, दादाला सोडवायला तर हवं होतं ना,
अगं आपण त्याचा इतका विचार करतो, त्यांनी त्यांना मगाशीच सांगितलं होतं तू खूप बाहेर पडू नकोस, तर काय परिणाम झाला? मगाशीच तो बाहेर गेला.
आणि तू त्याला बाहेर जाऊ दिलंस?
अगं माझी नजर चुकून कधी पसार झाला तो कळलंच नाही मला. काय करायचं या मुलाचं काही कळत नाही बाई. याच्या पायी घरातले असे दागदागिने मोडायला लागले तर तुझ्या लग्नात काय घालणार तुला?
त्याची काळजी तू नको करूस आई. जोपर्यंत दादा सुधरत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार. आणि आणि तुम्हाला सोडून कुठेही नाही जाणार. मी गेले तर आपलं घर कोण चालवणार?
अगं आज नाही पण उद्या तुला लग्न करावंच लागणार.
तेव्हाच तेव्हा बघू.
अगं.
दादा सुधारला की विचार करताय. आणि आणि मला नक्की खात्री आहे Swami त्याला नक्की सुधरवतील. बघ तू.
अरे मित्रा, आज नाही नको म्हणूस रे, आज नाही नको म्हणूस. मला खूप गरज आहे पैशांची.
अरे तुला दररोजच गरज असते पैशांची.
नाही, आजचा दिवस मला पैसे दे, मी लगेच परत करीन तुझे पैसे.
हा माहित आहे तुझे पैसे परत देणार मला. आधी घेतलेले पैसे परत दे मला.
अरे आधीचे आणि आजचे एकदमच परत करतो ना, त्यासाठीच मागतोय तुझ्याकडे.
म्हणजे तू त्या पैशाचा आजही जुगार खेळणार?
हे तुला काय करायचं मी काय करणार ते, तू तुझ्या पैशांची मतलब ठेव ना.
अरे मी माझ्याच पैशाचा विचार करतोय, उधळण्यासाठी पैसे नाहीत माझ्याकडे. आणि पैसे काय झाडाला लागलेत काय? पैसे मेहनतीने कमावं लागतात. तुला काय करणार त्याचं महत्व? जा जा जा, मी आज एकही पैसा देणार नाही तुला.
अरे आजची नड भागव.
जा रे.
नमस्कार तुषारराव. नमस्कार.
सावकार, तुम्ही तुम्ही इथं कसे?
तुमची मदत करायला आलोय.
माझी मदत ती कशी?
तुला पैशाची गरज आहे असं कळलं मला. अरे त्यासाठी आम्ही आहोत ना, आम्हाला सांग. आम्ही असताना तू इतराकडे हात पसरावे हे बरं दिसत नाही आम्हाला.
म्हणजे तुम्ही तुम्ही मला पैसे देणार?
हो, हे घे सगळे पैसे तुझे.
पण तुम्ही तुम्ही मला पैसे का देताय?
अहो तुम्ही श्रीधररावांचे चिरंजीव. श्रीधरराव म्हणजे आपल्या गावातला एक सज्जन आणि भला माणूस, आणि त्यांच्याविषयी माझ्या मनात अतिशय आदर आहे.
तुम्हाला त्यांच्यासारखा पिता मिळाला हे भाग्यच आहे तुमचं.
कसलं भाग्य आणि कसलं काय. पण पण मी तुमचे पैसे परत देऊ शकेन की नाही मला खरंच माहित नाही.
अरे पण पैसे कोण परत मागतो? परतीच्या बोलीवर पैसे देत नाही मी. हे पैसे तुमचेच आहेत म्हणून समजा.
म्हणजे?
आता तुला गरज आहे ना पैशाची, जा जुगार खेळायचं ना खेळ जा, नंतर सांगेन सगळं. आणि अजून पैसे पाहिजे असेल तर निसंकोचपणे माग, हवे तेवढे पैसे पुरवू तुला. अरे कसला विचार करतोस? ठेव पैसे ठेव, पण एक गोष्ट लक्षात ठेव, दुनियाची एक रीत असती, एकमेकाच्या उपयोगी पडायचं असतं. आत्ता आम्ही तुझी गरज भागवतो, नंतर तू आमची इच्छा पूर्ण करायची. अरे विचार करू नकोस, तुला उशीर होतोय, जा, तुझे मित्र वाट पाहत असतील.
उपकार झाले.
मोहाच्या क्षणी ज्याला स्वतःला आवर घालता आला नाही त्याचं हे असंच व्हायचं. तुषार, अरे आयुष्य म्हणजे चंगळ नव्हे. हा चंगळवाद वाईट. आयुष्य फार वेगळं असतं.
Swami, मोह म्हणजे काय आणि त्याला बळी पडू नये म्हणून काय करायचं? कसा आवर घालायचा स्वतःला?
मनुष्यानी मोहाला बळी पडायचं नसेल तर भगवंताच्या चरणी लीन व्हावं. त्या माशाचा आदर्श स्वतः समोर ठेवावा. तुला त्या कोळ्याची गोष्ट ठाऊक आहे? ऐक सांगतो. एक होता कोळी. तो रोज नदीवर जायचा, गुडघाभर पाण्यात उभा राहायचा, आपलं जाळं नदीत टाकायचा. जाळ्यात त्याला भरपूर मासे मिळायचे. कोळ्याचा हा रोजचा दिनक्रम होता. हम्म पण एक मासा मात्र त्याच्या जाळ्यात कधीही सापडत नसे आणि त्याला त्या कोळ्याची अजिबात भयभीती नव्हती. तो आपला स्वच्छंदपणे नदीच्या पाण्यात फिरायचा. बाकीचे सगळे मासे जीवाला घाबरून असायचे, न जाणो आपण कधीतरी त्या जाळ्यात सापडू. आणि हा बेटा निर्भयपणे पाण्यात फिरायचा. एकदा काय झालं, सगळ्या माशांनी विचार केला, एकत्र आले आणि त्या माशाला त्यांनी विचारलं, काय रे बाबा, त्या कोळ्याच्या जाळ्यात आपण अडकू अशी तुला भीती वाटत नाही कधी? आम्ही तर कायम भीती घालतीच जगत असतो. कधी ना कधी आपण त्या जाळ्यात सापडणार आणि आम्ही ते सापडूच. पण तुला मात्र कशाची भयभीती नाही. हे सगळं कसं काय जमवतोस बाबा तू?
मासा म्हणाला, अरे सोपं आहे, मी काय करतो, कोळी आला त्यांनी जाळं टाकलं की मी त्याच्या पायापाशी जातो, तो कोळी पाण्यातून निघेस तोवर त्याच्या पायाशीच थांबतो. मनुष्यानीही त्या माशाचं धोरण ठेवावं, गुरुच्या चरणी लीन व्हावं, त्याला शरण जावं, म्हणजे मोह मायेच्या पाशापासून तो आपसुकच दूर राहतो.
खरंय Swami, ह्या मोहमायेच्या पाशेपासून दूर राहणं हे माणसाच्याच हातात आहे.
असं म्हणत होता सावकार. काय सांगता काय? म्हणजे आपल्या जमिनीवर त्याची वाईट नजर होती.
हो तर काय, आणि म्हणत कसला, चांगली धमकी वजा सूचनाच देत होता तो.
अगं बाई, आता काय करायचं?
काहीही करायचं नाही. अगं तो सावकार आपलं काय बिघडवणार आहे? आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं इतकंच करायचं.
हो आई, बाबा कसे खंबीर आहेत बघ, तू पण अशीच राहा. अगं सावकारासारख्या प्रतिष्ठित माणसाला नकार दिला त्यांनी. बाबांच्या धैर्याचं कौतुक वाटतं मला. आता तो सावकार पुन्हा कधी बाबांच्या वाटेला जाणारच नाही.
तसं झालं तर फारच बरं होईल. पण
आता त्या गोष्टीचा विचार करू नका, तयारीला लागा.
तयारी कसली?
धनू, आज तुला बघायला मुलगा आणि मुलाकडली मंडळी येणार आहेत, तशा तयारीत राहा.
अगं बाई, असं आहे हो? आणि तुम्ही मला आत्ता सांगताय?
अगं काय करणार, आत्ता थोड्या वेळापूर्वीच त्यांचा निरोप आला मला.
पण बाबा एवढी घाई करायची काय गरज आहे?
घाई नाही बेटा, अगं योग्य वयात तुझं लग्न व्हायलाच हवं ना. सगळं कसं वेळच्या वेळी झालेलं बरं असतं.
बाबा पण मी लग्न केलं तर तुमचं कसं होईल?
अगं ते बघू आम्ही. आमच्या स्वार्थासाठी तुझं आयुष्य पणाला लावू शकत नाही आम्ही. त्यात तुषारच्या भरोशावर राहण्यात काहीच अर्थ नाही आहे. तो कधी सुधारेल, कधी मार्गी लागेल आणि कधी तुझं लग्न करेल, त्याचा काही नेम आहे का? नकोच. उलट मला तर वेगळीच भीती वाटते. दिवसेंदिवस त्याचे प्रताप पाहता वाटतं त्यांना असं काहीतरी करून ठेवलं आणि त्यामुळे तुझं लग्न होण्यात अडचण आली तर त्यापेक्षा तुझं लग्नच आधी करून टाकतं ना.
बाबा पण तुम्हाला सोडून असं सासरी जायचं म्हणजे मनाला बरं नाही वाटत हो.
आणि तू असं आमच्यासाठी राबत राहून तुझं लग्न लांबणीवर टाकणं हे बरं वाटतं का? अगं तू माझी गुणी मुलगी आहेस. तुला तुझ्या सुखी संसारात नांदताना पाहण्याचा आनंद आपल्या आईवडिलांना देणार नाहीस तू.
बाबा मी तुमच्या शब्दाबाहेर नाही.
हा आत्ता कसं, चला तयारीला लागा बघू. मुलाकडची मंडळी कधीही येऊन हजर होतील. हा
चल ग चल.
Swami तुमची कृपा असू देत.
चल दाखव पत्ते.
हे
बास झाला हा खेळ, येतो मी.
काय रे, काय झालं?
अरे काय म्हणून काय विचारतो, सतत हारतोय मी. माझ्याकडे होते ते सगळे पैसे संपले जातात.
अहो तुषारराव, तुमच्या खिशातले पैसे संपले, तुम्हाला काय तोटा?
म्हणजे मी काय तुला कुबेराचा पुत्र वाटलो आणि माझ्याकडे सतत वाहणाऱ्या पैशांचा स्रोत आहे?
अहो कुबेराचा मुलगा नसाल पण सावकाराच्या मर्जीतले तर आहात ना. सावकारांकडे जा, पाहिजे तेवढे पैसे मिळतील.
अहो सावकारांकडून मिळालेलेच पैसे हारलोय मी, वरून तुमच्याकडून मिळालेलेही हारलोय. तुमचे पैसे आणि सावकारांचे पैसे परत कसे द्यायचे याचीच भ्रांत पडली.
पैसे कमवायला आधी खेळावं लागेल आणि खेळासाठी पैसे लागतील. मागा त्यांच्याकडे पैसे. हे बघ, आता तुला सावकारच मदत करू शकतात.
सावकार, आता ही आंब्याची कलमं दिसतात ना, ती आता आपल्याच मालकीची झाली. आणि हो, श्रीधरच्या गुरुकुलाच्या कागदपत्रांची जर त्यात भर पडली ना तर आपली तिजोरी भरलीच समजा.
हो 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 खरंय. काय तुषारराव, कसं काय इकडे येणं केलं?
नाही म्हणजे त्याचं असं झालं, नाही तुम्हीच म्हणाला होतात ना की काही लागलं तर या म्हणून, म्हणून आलो होतो.
अहो तुषारराव, असं आडवळणं कशाला घेताय? अहो पैसे लागत असेल तर सांगा ना तसं. काय सावकार,
हो म्हणजे तेच, त्याचं काय झालं?
काय झालं, कसं झालं याची चौकशी केली आहे का आम्ही? अहो तुम्हाला पैसे हवेत आणि सावकार ते तुम्हाला देणार, बस विषय संपला. देवाणघेवाण ही दुनियाची रीत आहे. तुम्हाला पैसे हवेत आणि सावकार ते तुम्हाला देतील, पण त्याबद्दल त्यांना जे हवंय ते तुम्ही द्या.
अहो मी मी काय देणार तुम्हाला? मी एक कफल्लक माणूस म्हणून तर तुमच्याकडे पैसे मागतोय.
अहो तुमचं गुरुकुल आहे ना, ती जागा हवी आहे सावकारांना. त्या जमिनीची कागदपत्र तेवढी आम्हाला आणून द्या. अहो सावकार तुम्हाला पैशांनी आंघोळ घालतील, आंघोळ.
अहो पण ती कागदपत्र म्हणजे.
सहज मिळणार नाही ना, आम्हाला माहिती आहे. अहो जे सहजासहजी मिळत नाही ते कसं मिळवायचं ते तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे.
ती कागदपत्र तेवढं आणून द्या, तुम्हाला मालामाल करून टाकतो.